आता अवकाळी पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु हवामानात लक्षणीय बदल घडून आल्यामुळे महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश वातावरण निर्माण झाले. आज रात्री या 8 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये ढगफुटी सदृश वातावरण आज पाहायला मिळणार असल्याची दाट शक्यता ही हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. राज्यामध्ये ढगफुटी सदृश वातावरण निर्माण झालेलं आहे आणि राज्यातील 8 जिल्ह्यांना धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये आज रात्री ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होणार. आता अवकाळी पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु आता मान्सून बरसण्यास सुरुवात होईल. आज रात्रीपासून मान्सूनची सुरुवात खूप भयानकरित्या होणार आहे. आजची रात्र महाराष्ट्रामध्ये भयानक पाऊस बरसणार आणि या भयानक पावसाने मान्सूनची सुरुवात होणार आहे. या पावसाबरोबरच वादळी वारा देखील सुटण्याची शक्यता आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. यावेळी अवकाळी पावसाबाबतीत देखील हवामान खात्याकडून शक्यता वर्तवण्यात आली होती की केरळमध्ये पाऊस पडण्यास सुरुवात झाली आहे आणि हा अवकाळी पाऊस वेळेआधीच केरळमध्ये दाखल झालाय. तर त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस बरसेल आणि तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश वातावरण निर्माण झालं. तसंच आता देखील हवामान खात्याकडून शक्यता वर्तवण्यात आली आहे की ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होणार आणि आता जून महिन्यामधील पावसाची बरसात सुरू होईल. मान्सून सध्या श्रीलंका ओलांडून अरबी समुद्रातून भारताच्या दिशेने वेगाने सरकत आहे. त्यामुळे मुंबईकडून हे पावसाचं वारं महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्यांना येऊन धडकणार आहे. म्हणून महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आज पाऊस बरसणार आहे. खराखुरा मान्सून, खराखुरा पावसाळा महाराष्ट्रामध्ये आज सुरू होणार आणि हा पावसाळा महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बरसणार. या 8 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटणार असल्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. या पावसामध्ये जो वादळ वारा सुटणार आहे त्या वाऱ्याची तीव्रता ही जास्त असणार आहे. नागरिकांना हवामान खात्याकडून सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मान्सूनची सुरुवात ही खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. अवकाळी पावसाने देखील मोठ्या प्रमाणात सुरुवात केली होती, तर आता तर खराखुरा पावसाळा सुरू होणार आहे आणि या पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. त्यामुळे ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होईल. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचे पट्टे निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये विशेष परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आजची रात्र नागरिकांना सतर्क राहावं लागेल. तसेच मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांना देखील किनारपट्टीवर जाऊ नका असे आदेश देण्यात आलेत. तसेच या 8 जिल्ह्यांची नावे सांगण्यात आलेली आहेत, त्या 8 जिल्ह्यातील नागरिकांना काळजी घ्यावी लागेल, कारण यावेळी कडक उन्हामध्ये अवकाळी पाऊस बरसला. वेळेच्या आधीच महाराष्ट्रामध्ये मान्सूनने आगमन केलं. कडक उन्हामध्ये पाऊस पडायला सुरुवात झाल्यामुळे नागरिकांमध्ये आनंद निर्माण झाला होता, परंतु या पावसाचं रूपांतर भयानक ढगफुटी सदृश्य पावसामध्ये झालं आणि नागरिकांचं भयानक हाल झालं. पण सध्या मान्सून विश्रांती घेत असताना दिसत आहे. तर आता हा अवकाळी पाऊस तर थांबला, पण या अवकाळी पावसाने विश्रांती घेतली, परंतु आता खरा पाऊस पडण्यास सुरुवात झाली. आज रात्री खऱ्या मान्सूनची सुरुवात होणार. आजपासून जून महिन्यातला पाऊस पडण्यास सुरुवात होईल. हवामान खात्याकडून आलेल्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणात पावसाचं आगमन होणार. अवकाळी पावसाने तर खूप भयानक सुरुवात केली होती, परंतु आता पावसाने विश्रांती घेतलेली दिसत होती. बऱ्याच ठिकाणी उकाड्याचं वातावरण पाहायला मिळालं. तापमानामध्ये देखील वाढ झाली होती, पण आता या विश्रांतीनंतर पाऊस खूप जोराने येणार. मान्सूनचा वेग खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे आजच्या रात्री नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. अरबी समुद्रामधील कमी दाबाचे पट्टे हे उत्तरेकडे सरकत आहेत आणि त्यामध्ये काळे व पसरट ढग तयार झालेले आहेत. ढगफुटी सदृश्य वातावरण हे 8 जिल्ह्यांमध्ये निर्माण झालेलं आहे. या ढगफुटी सदृश्य वातावरणाबरोबरच वादळी वाऱ्याचे देखील वातावरण आहे. त्यामुळे या वाऱ्याची तीव्रता जास्त असेल आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस धुमाकूळ घातला, त्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये आता हा मान्सूनचा पाऊस बरसणार आहे. भयंकर उन्हाचं रूपांतर भयानक पाण्यामध्ये झालं होतं, ती परिस्थिती आता पाहायला मिळणार आहे. आता पावसाने विश्रांती घेतली होती, उकाडा सुरू झाला होता, परंतु आता महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन होऊन गारवा पाहायला मिळणार आहे. गारव्याबरोबरच नदी नाले देखील रस्त्यावरून वाहताना दिसतील. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा इशारा या 8 जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात यावेळी पावसाने वेळेआधीच आगमन केलं होतं. महाराष्ट्रामध्ये 25 मे पासून पाऊस पडण्यास सुरुवात झाली. या अवकाळी पावसाने महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला. अवकाळी पाऊस महाराष्ट्रामध्ये 12 दिवस आधीच पडण्यास सुरुवात झाली. वेळेआधीच पाऊस महाराष्ट्रामध्ये दाखल झाल्यामुळे नागरिकांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागत होतं. परंतु शेतकऱ्यांना चिंता लागून राहिली की जूनमध्ये पाऊस पडेल का नाही. आधीच एवढा पाऊस पडला तर जूनमध्ये पावसाचं काय? परंतु आता जूनमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. त्या पावसाची सुरुवात 8 जिल्ह्यांमध्ये भयानक पाहायला मिळणार. 8 जिल्ह्यांमध्ये पाऊस ढगफुटी सदृश पडणार आहे आणि अतिवृष्टीचा पाऊस वादळी वाऱ्यासह या 8 जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळेल. तर चला पाहूया कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस बरसणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस आज पाहायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्यातील घाट परिसरामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळणार.
सातारा जिल्ह्यामध्ये आज रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस पडायला सुरुवात होईल. या पावसामध्ये वादळी वाऱ्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाची बरसात आज होणार आहे. हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या आदेशानुसार रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. आता पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु आता पावसाची विश्रांती संपलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आजपासून पाऊस पडायला सुरुवात होईल आणि आज या पावसाची तीव्रता सर्वात जास्त असणार आहे. ढगफुटी सदृश पाऊस आज पाहायला मिळेल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाची टिपटिप सुरू होती, परंतु आजची रात्र कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची असणार आहे. या पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच विजांचा कडकडाटही या पावसामध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच गरज नसताना घराबाहेर पडू नका अशीही सूचना देण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात पाहायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्यामधील नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण अवकाळी पावसामध्ये पुणे जिल्ह्यातील नागरिकांचं खूप मोठ्या प्रमाणात हाल झाले. या अवकाळी पावसामध्ये आपण पाहिलं की पुण्यामध्ये रस्त्यांवरून नद्या वाहताना दिसल्या. इतक्या मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर पाणी आपल्याला पाहायला मिळालं. आता तीच परिस्थिती पुन्हा पाहायला मिळणार आहे, कारण पुणे जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. या पावसामध्ये आपल्याला वादळी वारा पाहायला मिळणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पडणार असल्याची शक्यता ही हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पडणार असल्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाटही पाहायला मिळेल. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यामध्ये पसरट काळे ढग तयार झाल्यामुळे ढगफुटी सदृश पाऊस बरसणार आहे. तुम्ही जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिक असाल तर तुम्हाला देखील काळजी घ्यावी लागणार आहे, कारण आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. या पावसामध्ये वाऱ्याची तीव्रता देखील जास्त असणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार. मुंबईमध्ये ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये आपण अवकाळी पाऊस बरसताना पाहिलं, यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळाला, परंतु आता ढगफुटी सदृश पाऊस, खराखुरा पावसाळा आपल्या मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार. मुंबईमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबई जिल्ह्यातील नागरिकांना देखील काळजी घेणं गरजेचं आहे. नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात आज होणार. नाशिकमध्ये पावसाचं आगमन हे मोठ्या तीव्रतेमध्ये पाहायला मिळणार आहे. पावसाची विश्रांती आता संपली आणि पावसाने बरसण्यास सुरुवात केलेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आज ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. नाशिकमधील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.